चला हाय, झालं का जेवण बनवून? चला आज मला मटर पनीर बनवायचं आहे. तुम्हाला मी रेसिपी दाखवते. तुमचं जेवण बनवून झालं की नाही? आज माझा उपवास आहे ना शुक्रवारचा, मग त्यामुळे आज मटर पनीर रेसीपी. 2 दिवस झाले व्हिडिओ टाकायला मिळाला नाही तुला बरं नसल्यामुळे. असं पनीर फ्राय केलं ना मग टेस्टी लागतं. हे बघा, मत वाटाणे आहे, जसं लागतं तसं तुम्ही टाकू शकता. माझ्या मुलांना जास्त नाही आवडत म्हणून थोडेच टाकले. थोडं मीठ टाकायचं. हळद घातली तर कलर पनीर चेंज होतो, त्यामुळे हळद नाही घालायची. हळद मसाल्यामध्ये घालायची. थोडंसं परतवून घेतलंय. कांदा बारीक करून घेतला, एक कांदा आणि काजू एक थोडं तेलामध्ये परतवले, थोडी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि छोटा टॅमॅटो याचं मिक्सरला वाटण करून घ्यायचं. हे बघा वाटण करून घेतलंय. आता पनीर काढून घेऊ. प्रत्येकाची रेसिपी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्की सांगा. हे बघा थोडं तेल आहे त्यामध्ये, अजून थोडं तेल टाक. कांदा घालते त्यामध्ये.
यात थोडं मीठ घालायचं. आधी मीठ घातलं थोडं कमी घालायचं. आता मसाल्यामध्ये हळद घालायची. आता पनीरला काही कलर चेंज नाही होत. यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचं. जसं आवडेल तसं घालायचं. तिखट लागत तिखट घाला, कमी लागेल तर कमी टाका आणि जास्त लागेल तर थोडं जास्त टाका तरी चालतं. आमचं तिखट जास्त तिखट नसतं ना, त्यामुळे आम्ही एक चमचाच टाकतो. अर्धा चमचा धना पावडर, छोटा आहे ना म्हणून भरून टाकला. आता यामध्ये हे वाटण घालायचं. तर तेल सुटलं. यावर थोडं झाकण ठेवते कमी गॅस करून. मी हे पनीर फ्राय केलेले ना, एका त्यात टाकायचे. कशी वाटते रेसिपी?
पाहिजे असलं तरच पाणी घाला, नसेल पाणी घालायचं तर नाही घालू शकत, पण मला मुलांसाठी पाणी टाकून घ्यावंच लागतं थोडं, त्यांना भातासोबत आवडते त्यामुळे. हे बघा शाही पनीर मसाला हा. मी थोडं पाणी जास्त घातलं का तर काजूला ना, काजूमुळे ना खूप सुक्कं होतं नंतर गार झाल्यावर, म्हणून. बघा कशी वाटते पनीरची भाजी. हे बघा, थोडं मटर शिजल्यावर त्यातलं पाणी कमी होईल. थोडी कोथिंबीर घालू. आणि थोडं वेळ झाकण ठेवू 5. हे बघा कशी झाली पनीरची भाजी. बघा रितुल काय बोलतोय, छान झाली म्हणून. हे बघा, आवडली तर नक्की कमेंट.